Mandesh Majha सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
दहिवडी येथे दत्त जयंती उत्साहात साजरी. दहिवडी येथील बस स्थानकातील दत्त मंदिरात व दहिवडी येथील श्री तात्या महाराज दत्त सेवा मंडळ यांच्या वतीनं दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दहिवडीतील बस स्थानकातील दत्त मंदिरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दुपारी बारा ते दोन या वेळेत दहिवडी येथील गुरुकृपा महिला भजनी मंडळांनी आपली भजन सेवा सादर केली.
आज दहिवडी येथे एस टी स्टँडवर दत्त मंदिर दत्त मंदिरामध्ये आम्ही गुरुकृपा महिला भजनी मंडळाने भजन सेवा दिलेली आहे. आमचा हा गुरुकृपा भै- महिला भजनी मंडळ हा ग्रुप गेल्या दोन वर्षापासून भजन सेवा सेवा देत आहोत. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी भजन सेवा दिल्या आहेत. आता सध्या आम्ही गीत रामायणाची सेवा एका ठिकाणी दिली. अजून शिवकल्याण राजा हे एक आमचं आगामी आकर्षण म्हणलं तरी चालेल. भजन भजनामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही सादरीकरण करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही सोळा महिलांचा ग्रुप आहोत. आम्ही दहिवडीच्या सगळ्या महिला आहोत आणि भजनाच्या माध्यमातून एक सांप्रदायिक सेवा देण्याचा आम्ही सगळ्याजणी प्रयत्न करत आहोत.
भजन नुसती करण्याची गोष्ट नाहीये, ती अनुभवण्याची सुद्धा गोष्ट आहे. त्यातनं आध्यात्मिक कशी आपली प्रगती होते आणि ईश्वराकडे आपण कसं ओढले जाऊ शकतो यासाठी भजन करणं आवश्यक आहे असं मी सांगू शकतो इथून.
कारण कुठलाच माणूस पुढं एकटा जाऊ शकत नाही हे तितकंच खरं आहे. प्रत्येकाला एकमेकाची साथ लागते आणि साथ ही संगत आणि रंगत करत असते असं मला वाटतं. आणि आज इथं कार्यक्रम झाला त्याचा आनंद सगळ्यांनी घेतला.
आपल्या या डेपोची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झालेली आहे. त्यावेळी अगदी छोटंसं हे दत्त मंदिर होतं. कालांतरानं विस्तार होत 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 एकोणीसशे पंच्याण्णव साली सन्माननीय आता माझ्यासोबत आहेत ते दादासाहेब भुजबळ साहेब हे या डेपोमध्ये यांचं आगमन झालं आणि त्यानंतर या दत्त जन्माष्टमी सोहळ्याची रूपरेषा दिवसेंदिवस वाढत गेली. आज दोन हजार चोवीस साली या दत्त जन्माष्टमी सोहळ्याचं महत्त्व, विस्तार खूप मोठा आहे आणि जवळपास चार ते साडेचार हजार लोकांचं अन्नदान या वर्षीच्या दत्त जन्माष्टमी सोहळ्यासाठी इथं ज्ञानदान संकल्प आपल्या dahiwadi आगाराच्या वतीनं इथं करण्यात आलेला आहे.
खूप मोठ्या प्रमाणात अन्नदान या ठिकाणी होणार असून चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाचं एक नेटकं नियोजन श्री दत्त जयंती संयोजक कमिटी dahiwadi आगार आणि समस्त ग्रामस्थ dahiwadi यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम संपन्न होत असून दिवसेंदिवस या दत्त जयंतीचं स्वरूप फार मोठ्या प्रमाणात होत असून मोठ्या प्रमाणात अन्नदान महाप्रसाद या ठिकाणी होणार आहे.
dahiwadi येथील तात्या महाराज दत्त सेवा मंडळाच्या वतीनं माणगंगा तीरावर असलेल्या दत्त मंदिरात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दुपारी चार वाजता मंदिरात महाअभिषेक करण्यात आला. सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी दत्त जन्म व पुष्पवृष्टी केली. दत्त जयंतीच्या निमित्तानं महिलांनी सद्गुरूचे पाळणे म्हणून दत्त जयंती साजरी केली.
दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद. चंदन बुक्का लाविला गंध, जो बाळा जो रे. दत्त बाळाचे चरण वंदीन, जो बाळा जो रे जो.
यानंतर सहा वाजून तीस मिनिटांनी दत्तगुरूंच्या पालखीची नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. या कार्यक्रमाला दहिवडीतील नागरिक, महिला, आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, dahiwadi. अजून आपण mandesh_majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.